चालीसगांव तालुका के खड़की MIDC परिसर में स्थित अंबुजा भारत वायर कंपनी की वजह से आसपास के शेतकरियों पर बड़ा संकट खड़ा हो गया है। कंपनी से निकलने वाले केमिकल युक्त पानी और प्रदूषित हवा का सीधा असर खेतों पर दिखाई दे रहा है। किसानों का आरोप है कि खेतों की फसलें झुलस रही है, जमीन की उपजाऊ शक्ति खत्म हो रही है। पानी दूषित होने से पशुधन भी बीमार पड़ रहा है। स्थानीय शेतकार बताते हैं कि कपास, मक्का, ज्वार और सब्जियों की फसल को भारी नुकसान हुआ है। कई किसानों की पूरी की पूरी फसल बर्बाद हो चुकी है, जिससे आर्थिक हालत बेहद खराब हो गई है। सबसे गंभीर बात यह है कि बार बार शिकायतों के बावजूद कंपनी प्रबंधन लापरवाह बना हुआ है और प्रशासन की ओर से भी ठोस कार्रवाई नहीं हो रही। शेतकारों ने चेतावनी दी है कि अगर जल्द ही प्रदूषण की जांच, नुकसान का मुआवजा और कंपनी पर सख्त कार्रवाई नहीं हुई, तो वे आंदोलन और रास्ता रोको जैसे कदम उठाने पर मजबूर होंगे। अब बड़ा सवाल यह है कि क्या शेतकारों को उनका हक मिलेगा? क्या प्रदूषण फैलाने वाली कंपनी पर कार्रवाई होगी या फिर किसान यूं ही नुकसान झेलते रहेंगे? हमारी टीम इस मुद्दे पर प्रशासन का जवाब जानने की कोशिश कर रही है। चालीसगांव से ब्यूरो रिपोर्ट, शरीफ मिर्झा, Damdaar India news, Chalisgaon.
होऊन जाते बाई, ठिबक सुद्धा असं लाल लाल होऊन जाते डायरेक्ट. इतकं लाल पाण्यामुळे ठिबक जाम होऊन जाते. तर 2 वर्ष झाले होते ठिबक करून सण. शेतकऱ्याचं नुकसान, ठिबक बी ते खराब होऊन जात आहे आमचं.
बराबर नको घ्या हो तुम्ही.
हे बाई, ठिबक करा इथं हे बाई, आता हे जाम होऊन गेलं नाही. हे कॉक आणणं पडतं हे बाई, त्यासाठी कॉक बसवणं पडतंय, म्हणजे अजून डबल नुकसान आहे. ठिबक जाम होऊन जातं, पाणी भेटत नाही काही काही झाडांना. हे बाई, ठिबक पाय, हे बाई, कंपनीचं लाल पाणी पण अशीच पाणी आहे बाई, पूर्ण असं लाल दिसते ठिबक. हे बाय, हे बाय, ठिबक पाय कसं ठिबक झालंय.
अच्छा.
आणि कंपनी म्हणती तुमच्यानं जे होईल ते करा म्हणे, अशी कंपनी अशी म्हणते आणखी.
तुम्ही त्यांच्या नावाची कंप्लेंट वगैरे नोंदली आहे का?
कंप्लेंट केली ना, प्रदूषण नियंत्रण त्यांना दंड दिला, प्रदूषणवाल्यांना त्यांना 50,000 रुपयाचा दंड दिला आणि त्यांना ते टँक वगैरे तुमचं लीक झालंय वा, त्यांना कागद दिला त्यांना, कंपनीवाल्यांना, प्रदूषण नियंत्रणवाल्यांना.
बरं, आता एक कवापासून तुम्हाला हे त्रास होतोय?
हा त्रास तर आम्हाला 10 वर्षापासून त्रास आहे आम्हाला.
10 वर्षापासून. आणि कंप्लेंट कितीदा तुम्ही केली असं?
कंप्लेंट तीन, म्हणजे कंप्लेंट भरपूर वेळेस केली आहे. 2024ला तपासणी झाली होती, तेव्हा 6000 TDS पाणी होतं, 5900.
बरं.
आता तर पाणी तपासलं तर 2700 TDS दाखवतंय आता.
आता हे पाणी सर्व विहीरमधून येत आहे?
हा, विहीर.
विहीरचं पाणी पूर्ण लाल झालेलं आहे.
पूर्ण लाल झालं.
कुठे आहे विहीर, कुठे आहे?
विहीर खाली आहे ना.
चला बरं, आम्हाला दाखवा.
पूर्ण लाल झालं होतं.
बरं.
ते पूर्ण विहीर असं चिपकून गेला तो लालपणा, अशीच लालपणा आहे ना, पूर्ण चिपकून गेला झाडाला असा.
असा का? चला बरं, विहीर दाखवा आम्हाला कुठे आहे.
नाही ना बा, काही ठिकाणी पाणी पोहोचतं, काही ठिकाणी पाणी पोहोचत नाही. काही मक्का लहान आहे, काही मोठी, छोटी मोठी होऊन गेली मक्का. म्हणजे आम्ही 1.5-2 लाखाची दर म्हणजे ठिबक करायची, 10,000 रुपयाला बंडल भेटतं.
असं का? ते पाण्यामुळे तुमचे ठिबक ते खराब होऊन जाऊ राहिलं.
ठिबक खराब होऊन जाते.
अजून याच्यापेक्षा काय दुसरा काय प्रॉब्लेम अजून?
हा, उत्पन्न देत नाही मक्याला, एवढं उत्पन्न भेटत नाही.
असा.
जे एकरी उत्पन्न भेटलं पाहिजे ना, ते मूळ उत्पन्न भेटत नाही ना.
बरं, हे त्रास फक्त तुमच्या विहिरीला होतं का आजूबाजूला जे शेत आहे त्यांच्या पण असा झाला?
हे लाल पाणी ना आमच्या विहिरीला आलं होतं लाल पाणी फक्त.
असा.
आणि बाकी त्यांच्या विहिरींचा बी TDS वाढलेला आहे, बाकीच्या विहिरींचा बी, आजूबाजूच्या विहिरींचा पण TDS वाढला आहे. फक्त लाल पाणी इथं यांचं अशी टँकमुळे ना, इथं समोर अशी टँक आहे, त्यामुळे आमच्या विहिरीला इथं लाल पाणी आलं होतं पूर्ण डायरेक्ट ऑक्टोबर महिन्यामध्ये आलं होतं ते.
असं का? ते समोर ते टँक दिसतं त्याच्यामुळे का?
नाही, या साईडला टँक आहे, तो गॅस टाकी ती.
असं का? हो.
हे बाय, पाईपामधून सुद्धा अशी तर लाल लालपणा येतोय पाईपामधून सुद्धा, हे बा.
हां, हे तर व्हायरस सारखाच आला तिथला, इथं व्हायरस कनेक्टेड होतो. हा, चला बघूया कुठे विहीर आहे.
हे बा, ही विहीर आहे बा. पूर्ण अशी टँक त्यांचं पूर्ण लाल पाणी झालं होतं ना, पूर्ण असं चिपकून गेलं झाडांना ते.
पहिले.
असं पूर्ण पाच म्हणजे अशी टँकच झाला त्या विहिरीचा एक प्रकारचा असं, इतकं म्हणजे बेकार काम झालं तिथं.
सर, असं जंग लागेल सारखं दिसू राहिलं
जंग अशी टँक आहे त्यांचं इथं समोर. ते काय करतात, ते तार धुताना ते जंग गेलं, जंग काढण्यासाठी अशी मग टाकतात ते तार. तिथे ते लाल पाणी असताना ते इथं पूर्ण विहिरीला उतरलं ते आमच्या.
बस का? बरं, याच्यामध्ये काय मासे वगैरे, कछवा वगैरे होता का?
मासे बी, कचवा सुद्धा होता, मरून गेला कचवा सुद्धा याच्यात.
बस का?
हा.
मतलब एकदम ते एक सारखं केमिकल तयार झाला ते तर.
2600 TDS पाणी ना होती. TDS म्हणजे किती त्याचं? हे बाय, हे बाय, मेथी लावली बा, मेथी सुद्धा चांगली उगत नाही.
बरोबर.
त्या साईडला लसूण लावला होता, तो पण चांगला म्हणजे एवढा म्हणवा एवढा तर नाही होत.
काय प्रॉब्लेम आहे आपल्याला या MIDCमुळे?
मी समाधान सावंत, खडकी या गावाचा रहिवासी आहे. माझं शेत भारत वायरोप कंपनीला लागून आहे. म्हणजे माझ्या शेता शेजारी कंपनी भारत वायरोप ही कंपनी आहे. त्यांच्या भारत वायरोप कंपनीचा इतका त्रास आहे की 10 वर्ष, 9 ते 10 वर्षापासून आम्हाला इतका त्रास आहे की त्याचं 6000 TDS, आता नवीन पाणी तपासणी झाली, तसं 2700 TDS पाणी आलंय. पिण्यायोग्य तर 10 वर्षापासून आम्ही पाणी प्यायला पाणी बाहेरून आणतोय. आणि आता त्यांचं ऑक्टोबर महिन्यामध्ये आमच्या विहिरीला पूर्ण आहे, इथं अशी टँक आहे, तिथनं पूर्ण लाल पाणी आलं तेव्हा पूर्ण विहीर आजूबाजूला लाल होऊन गेली आमची डायरेक्ट.
या लाल पाण्यामुळे आम्हाला ठिबक आमचं आहे ना, ठिबक जाम होऊन जातं. आम्हाला अशी टाकून बी आम्ही धुतल्या परत, आता परत आणखी आणि ठिबक जाममुळे इतका प्रॉब्लेम येतोय की मक्का काही ठिकाणी मक्याला पाणी पोहोचत नाही. कुठं मक्का लहान मोठी छोटी मोठी होतीये. पावडर मारण्यासाठी आम्हाला डोक्यावरून पाणी, बाहेरून पाणी आणणं पडतं. पहिले आम्ही विहिरीचं पाणी काढून पावडर मारत होतो. ती एक समस्या मोठी आहे. आम्हाला रोजदार लावणं पडतो, तेव्हा आम्हाला एक जण माणूस पाणी काढण्यासाठी ठेवणं पडतो आणि पावडर मारणार तेव्हा आम्हाला पाणी पावडर मारणं पडते आम्हाला. म्हणजे तो पण एक त्रास आहे आम्हाला. रोजंदारी लावणं पडतो आम्हाला.
असं का? हां.
आता आपला ते बरं. तुम्ही आता तुमचं जे नुकसान झालेलं आहे, मेथीचा, लसणचा, काय झालेलं आहे त्याच्यामध्ये आपण आम्हाला
नुकसानचा आम्ही अर्ज दिला होता कंपनीला, पण कंपनी अशी म्हणते की तुमच्याने जे होईल ते तुम्ही करा बुवा. कंपनी अशी म्हणते डायरेक्ट.
डायरेक्ट.
हा, कंपनीचं म्हणजे इतकी कंपनीचं इतकं बेकार काम आहे त्या कंपनीचं. आमच्या संग संभाषण करत नाही आम्हाला. काय तुमची काय समस्या आहे बुवा, हे काही करत नाही ते.
बरं, तुम्ही त्यांच्या नावाची कंप्लेंट वगैरे पोलीस स्टेशनमध्ये केलेली आहे?
पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली होती. पोलीस स्टेशनवाले म्हणता आमच्याकडे हे डिपार्टमेंट नाही असं म्हणता. प्रांत अधिकाऱ्यांकडे दिली आहे, तहसीलदारकडे अर्ज दिला आहे, आमदार साहेबांकडे दिला आहे. आमदार साहेब असे म्हणता की जास्ती लोकांचा समूह पाहिजे बुवा. आता जास्ती लोक कुठून आणणार आहे? नुकसान माझं होतं आहे, तर मी लोकांना गोळा करून कुठून आणणार आहे?
बरोबर, हां.
बरोबर आहे का नाही?
हां. तर मग त्यांनी काय सांगितलं का याचा उपाय काय असा आता? म्हणजे तुमचं नुकसान होतं, मग त्याचा उपाय
याचा उपाय काय? ते सांगत होते तुम्ही त्याच्यामध्ये पावडर टाका म्हणे, DCL powder, कोणती पावडर, ती पावडर टाका म्हणे. त्याच्यानं त्याला एकच पर्याय म्हणे, तर मग जास्ती लोक आणा म्हणे, असं सांगत होते ते.
असा.
हां.
बरं, हे तुमच्या विहिरीला त्रास होते, तुमच्या आजूबाजूला पण शेत आहे, त्यांना काय असा त्रास वगैरे?
त्यांचा बी त्रास आहे ना, भरपूर लोकांना त्रास आहे इथं, पण लोक एकत्रित येत नाही ना. लोकांचं तर मेन आहे, लोक एकत्रित येत नाही आमच्या घरचे. इथं पाणी भरपूर लोकांचं खराब झालंय इकडे अंबुजामुळे, या अंबुजा कंपनीमुळे इकडे भरपूर लोकांचे पिवळं, डायरेक्ट पिवळं पाणी दिसतं त्यांचं तर जास्ती.
असं.
हे तरी पाणी आमचं थोडं दिसतं, पण ते पाणी असं पिवळं वाटतं डायरेक्ट आणखी.
बरं, हे कंपनीचं नाव काय?
या कंपनी भारत वायर रोप कंपनी ही.
भारत वायर रोप.
हा.
त्यांचे काय अधिकारी?
त्यांना आम्ही सांगतो, तुम्ही आम्हाला एक नळ काढून द्यावं पाणी पावडरसाठी आम्हाला, तर नळ सुद्धा काढून देत नाही ते आम्हाला. पिण्याचं पाणी आणायला इथं या अंबुजा कंपनीने एक नळ काढून दिलाय पाणी पिण्यासाठी.
बरं, त्यांच्या अधिकाऱ्यांची त्यांच्याशी काय तुमची चर्चा झाली काय? त्यांचं नाव वगैरे काय?
ते काहीच म्हणत नाही ते कंपनीवाले.
कोणाशी झाली
म्हणजे आम्हाला गेट उभं करून आम्हाला मध्ये सुद्धा घेत नाही ते आम्हाला.
काय त्यांचं नाव वगैरे काय आहे का माहिती तुम्हाला?
त्यांचं नाव नाही माहिती मला. तिथे एक मनोहर पाटील म्हणून साहेब आहे तिथं, मनोहर पाटील म्हणून.
मनोहर पाटील.
हा, ते म्हणतात की मग आता माझ्याने काहीच होत नाही बुवा, तर ते तुम्ही कंपनी संग बोलून घ्या म्हणे, असं सांगतात ते फक्त, बस तेवढंच सांगतात.
का ते
आम्हाला गेटवर बोलवता, मी गेटवर भरपूर वेळेस गेलो, पण ते काही बोलतच नाही. ते मग तुमच्यानं जे होईल ते करा सांगतात डायरेक्ट कंपनीवाले.
बरं का? असं.
प्रदूषण.
बरं, आता तुमचा पुढचा कदम काय आता? हे नाही तुमचे तुम्हाला?
नाही, आता माझं असं आहे, मला ना NGT मध्ये केस टाकायची आहे. नाही तर मग हायकोर्टात, औरंगाबादला हायकोर्टात केस टाकायची आहे. माझे रिपोर्ट आल्यावर पूर्ण पंचनामाचे रिपोर्ट, आता मी 4 दिवसापूर्वी गेलो होतो रिपोर्ट घेण्यासाठी. तर ते म्हणताय की रिपोर्ट पंचनामा करून ते तहसीलदार का जिल्हा अधिकाऱ्याला पाठवणार आहे आणि प्रदूषण नियंत्रणाला तिथं पाठवणार आहे. ते पंचनामा त्यांना काय दिला आहे नमुना त्यांना लेटर पाठवणार आहे, मग ते आपल्याला पाठवणार आहे असं सांगत होते ते. तो कागद घेतला की मला केस टाकायची NGT मध्ये आणि तर मग औरंगाबाद हायकोर्टात केस टाकायची.
अच्छा.
हा, आता त्याशिवाय काही पर्याय झाला नाही आता.
बरं, काय नाव आपला परत?
माझं समाधान उत्तम सावंत.
अच्छा.